नमस्कार शेतकरी बांधवांनो, magel tyala saur krushi pump योजनेच्या नव्या एका व्हिडिओमध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, magel tyala saur krushi pump योजनेचे काही अडचणी आणि काही कंप्लेंट असतील, काही तुम्हाला प्रश्न असतील ते कमेंटमध्ये टाकायला अजिबात विसरू नका आणि त्या कमेंटवरती आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि त्याच कमेंटवरती आज आपण एक व्हिडिओ बनवणार आहोत. आणि काल शेतकरी बांधवाची एक कमेंट आली आणि ती कमेंट काय आहे याची संपूर्ण माहिती, त्याचं संपूर्ण प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवा आणि हो, कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर कालच्या शेतकरी बांधवांनो, कालच्या व्हिडिओमध्ये एक आपल्याला कमेंट आले की सर, जर सोलार चोरी झालं, डॅमेज झालं किंवा नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालं तर काय करायचं, याच्यावरती थोडीशी माहिती द्या, याच्यावरती व्हिडिओ बनवा. तर आपण त्याच्यावरती आज तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हो, तुम्हाला काही अडचणी असतील ती कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, आपलं जे सोलार आहे ते तीन प्रकारामध्ये आपण त्याचं वर्ग करू की जर नैसर्गिक आपत्तीमध्येच पाऊस असेल, ऊन वारा किंवा नैसर्गिक आपत्ती, वीज असेल किंवा झाडाचा फटा मोडून त्याच्यावरती पडणं, असे काही प्रकार असतील. नैसर्गिक आपत्तीमुळे जर तुमचं सोलारचं नुकसान झालं असेल किंवा तुमचं सोलार चोरी झालं तर <clears throat> काय करायचं, तर शेतकरी बांधवांनो, याच्यावरती आपण आज माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, तुम्हाला काय करायचं आहे, सगळ्यात पहिल्यांदा जर तुमचं सोलार डॅमेज झालं किंवा काही नैसर्गिक आपत्तीमुळं नुकसान झालं तर तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा आहे ते MSCBला कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि MSCBला कॉन्टॅक्ट करून ते त्यांना कळवायचं की आमचं जे सोलार आहे ते डॅमेज झालेलं आहे, चोरीला गेलेलं आहे. आणि हीच माहिती तुम्हाला जे वेंडर कंपनी आहे, जे तुमचं सोलार आहे, जी सोलारची कंपनी आहे त्या कंपनीला कॉल करायचा आहे आणि तिथे तुमची कंप्लेंट, तक्रार तिथे नोंद करायची आणि ती नोंद झाल्यानंतर तुमचे कंपनीचे माणूस आणि MSCBचे जे कर्मचारी असतील ते येऊन तिथे सर्व तुमचं जे पंचनामा करतील आणि पंचनामा झाल्यानंतर तुम्हाला जी काय पुढची प्रोसेस आहे ते तुम्हाला एखादं सोलार पण भेटू शकतं किंवा आर्थिक मदत भेटू शकते. तर अशा प्रकारे तुम्ही दोन्ही म्हणजेच महावितरणला आणि जे कंपनी आहे या कंपनी दोन्हीला तुम्ही संपर्क करा साधा. जर तुमच्याकडे कॉन्टॅक्ट नंबर नसतील तर तुम्ही सरळ महावितरणकडे जा, तिथे लेखी तक्रार करा आणि FIR दाखल करा, जेणेकरून तुम्हाला पुढील कामासाठी ती FIR तुम्ही MSCBला आणि कंपनीला दाखवून तुम्ही ते कंपनीला जो इन्शुरन्सचा आहे तो दावा करू शकता, जेणेकरून तुम्हाला तिथे इन्शुरन्स भेटून जाईल. आणि प्रत्येक कंपनीचं सोलारचं इन्शुरन्स असतं, जेणेकरून डॅमेज झालं, चोरी झालं तर ते तुम्हाला परत भेटतं, त्याची काही आर्थिक मदत भेटेल. पण त्याची काही कंडिशन आहे ते आपल्याला काही जास्त माहीत नाहीत की सोलारचं जे चोरी झालं किंवा म्हणजे इन्शुरन्समध्ये काय काय तुम्हाला अटी आहेत, नियम आहेत, ते पण आपण पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. पण तुम्हाला आपण आज बेसिक माहिती सांगण्याचा प्रयत्न केला की जे सोलार आहे त्याची चोरी झाली किंवा नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालं तर त्याचं काय करायचं, त्याची काय माहिती आहे. तर आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा MSCBला कळवायचं आहे आणि MSCB झाल्यानंतर तुम्हाला कंपनीला तक्रार करायची आहे. तुम्ही टोल फ्री नंबरवर पण तक्रार करू शकता आणि MSCBचा जो टोल फ्री नंबर आहे तिथं पण तुम्ही कॉल करू शकता. तुमचा MKID आणि तुमची माहिती सांगून तुम्ही तिथे तुमची कंप्लेंट रेज करू शकता. आणि FIR करणं पण खूप महत्त्वाचं आहे. FIR घेऊन तुम्ही ती कंपनी आणि MSCBला कॉन्टॅक्ट करून त्या इन्शुरन्सची जे क्लेम आहे ते इन्शुरन्सचं क्लेम करू शकता. तर इन्शुरन्सचं क्लेम काय आहे त्याची संपूर्ण माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेऊन घेण्याचा प्रयत्न करा. तर चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.